jalna शहरात रात्रभर मुसळधार पावसामुळे शहरातल्या अनेक भागामध्ये पाणी साचलं असून रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलंय. रात्री 10 ते पहाटे 3 दरम्यान शहरामध्ये मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे भाग्यनगर बसस्थानक परिसर, mantha chowk, Chhatrapati Shivaji Maharaj चौक परिसरामध्ये पाणी साचलंय. अनेक ठिकाणी घरात आणि व्यापारी आस्थापनांमध्ये पाणी शिरलंय. काही ठिकाणी चारचाकी गाड्या देखील पाण्याखाली गेल्याचं दृश्य पाहायला मिळतंय. तसंच शिवसेना आमदाराच्या घरालाही पाण्याचा विळखा बसलाय.
jalna शहरामध्ये मध्यरात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि त्या पावसाचे परिणाम सकाळी अशा प्रकारे पाहायला मिळाले. अनेक भागामध्ये रस्त्यांना अक्षरशः नद्याचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळालं. आपण पाहतोय त्या गल्लीमध्ये अनेक गाड्या देखील अडकल्याचं दृश्य पाहायला मिळतंय. मध्यरात्री साधारण 11 वाजता हा पावसाला सुरुवात झाली आणि पहाटे 4 वाजेपर्यंत हा पाऊस होता. अनेक भागामध्ये काहीच पाणी ओसरत असलं तरी सध्या अशा प्रकारचं दृश्य सगळीकडे पाहायला मिळत आहे. jalna शहरातील बसस्थानक परिसर असो, मंठा चौफुली असो, छत्रपती शिवाजी महाराज चौक असो आणि त्यानंतर भाग्यनगर हा जो भाग आहे त्या ठिकाणी अशा प्रकारचं पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. या ठिकाणी अशा प्रकारचं पाणी आहे आणि संध्याकाळपर्यंत हे ओसरेल अशा प्रकारची स्थिती दिसत नाहीये सध्या. Ravi Mundhe, ABP Majha, Jalna.